नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 22 ऑगस्ट 2024. तर आपला पुढील हवामान अंदाज लाँग टर्मचा अंदाज आहे थोडा हा, आणि पुढील आपला हवामान अंदाज 6 सप्टेंबरपर्यंतचा, तर म्हणजे 15-16 दिवसाचा अंदाज आहे हा. तर यामध्ये तर पाहिलं तर तुम्ही हा सोयाबीन क्षेत्र शेत आहे, तर सोयाबीनच्या शेतामध्ये मी 10 ऑगस्ट रोजी सुद्धा अंदाज दिलेला होता, म्हणजे इथूनच. त्याचं कारण एकच आहे की शेतकरी मित्रांनो, आपण 10 ऑगस्टपासून पुढे पावसामध्ये खंड सांगितला होता आणि तो खंड जरी 15 तारखेपासून पाऊस सुरू झालेला, 15-16 तारखेपासून पाऊस सुरू झालेला आहे, पण तो पाऊस अजून सर्वदूर व सर्वदूर पाऊस नाही आहे. ते पावसाचे प्रमाण जे आहे मोजक्या ठिकाणी आणि बऱ्याच भाग अजून आपला पावसापासून राहिलेला आहे. तर त्यामुळे अजून पुढे पुढे आतापर्यंत स्थिती जी आहे ती आतापर्यंत शेतकऱ्यांना वाटत होते पाऊस पडेल, अजून पाऊस पडेल, अजून सध्या 2-3 दिवस सुद्धा पावसाची अंदाज आहे, पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण जे दोन म्हणजे 23 तारखेच्या नंतर जे शेतकरी जी राहिलेले आहेत, 23 तारखेच्या नंतर ज्या भागामध्ये जे पाऊस राहिलेले आहे तिथून पुढे मात्र पाऊसमानात कमी होणार 23-24पासून पुढे. तर म्हणजे आपण जर पाहिलं तर एकंदर जर पाहिलं तर परभणीचा भाग जवळपास 50 ते 60% भाग हा खंडामध्ये येतो. 50 ते 60% भूभाग हा खंडामध्ये येण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये हिंगोलीचा भाग त्याच्यामध्ये 50 ते 60% भूभागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता नाही, म्हणजे 2 तारखेपर्यंत, 2 सप्टेंबरपर्यंत 50 ते 60% भूभागामध्ये, उर्वरित 40 ते 50% भूभागामध्ये या पुढील 3-4 दिवस आणि मागील 16 तारखेपासून पाऊस सुरू झालेला आहे. त्यामध्ये म्हणजे हे एकूण जर पाहितले पावसाचं आपण जर पुढे 2-3 दिवस आणि मागच्या 2-3 दिवसामध्ये 30-40% भूभाग आपला व्यापलेला असू शकतो पावसाने. तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा ही स्थिती राहणार, 50 ते 60% हा भूभाग 2 तारखेच्या नंतरच पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये मात्र थोडंफार जास्त भूभाग आहे, तिथं मात्र पाऊस जास्त झालेला आहे, तर खंडाचा व्याप्ती तिथं थोडी कमी आहे लातूर जिल्ह्यामध्ये. तर लातूर जिल्ह्यामध्ये 30 ते 40% भूभाग हा पावसाविना राहण्याची शक्यता आहे एक अंदाजे. तसेच बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा 30 ते 40% भूभाग हा पावसाविना राहण्याची शक्यता आहे. तसेच जर आपण जर पुढे जर पाहिलं तर धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा 20 ते 25% भूभाग हा पावसाविना राहण्याची शक्यता 2 तारखेपर्यंत 20 ते 30% भूभाग. आणि जर आपण जर दक्षिण पश्चिम महाराष्ट्र त्याच्यामध्ये सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 20 ते 30% भूभाग पावसाविना राहण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर ह्या भागामध्ये सुद्धा 10 ते 20% भूभाग राहण्याची शक्यता. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा 20 ते 30% भूभाग हा पावसाविना राहण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये म्हणजे कोरडा राहण्याची शक्यता आहे पुढील 2 सप्टेंबरपर्यंत. नाशिक विभागामध्ये सुद्धा सर्वदूर पाऊस नाही शेतकरी मित्रांनो. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा 10 ते 20% भूभाग पावसाविना राहण्याची शक्यता आहे. आणि जळगाव, धुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा 10 ते 20% भूभाग, 10 ते 30% भूभाग राहण्याची शक्यता आहे, तिथे सुद्धा पावसाविना. आणि जर आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर हा सुद्धा भाग जवळपास अंदाजे 30 ते 50% भूभाग हा पावसाविना राहण्याची शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 40 ते 50% भूभाग हा पावसाविना राहण्याची शक्यता आहे. आपण जर एकंदर पाहिलं तर मराठवाड्याचा जवळपास भाग हा 40-50% भूभाग हा पावसाविना राहण्याची शक्यता आहे. म्हणजे तिथे अपुरा पाऊस, म्हणजे तिथे पाऊस पडण्याची शक्यता नाही. म्हणजे 50 ते 30% भूभाग आपल्याला तीव्र खंड जाणवेल आणि उर्वरित जो भाग आहे त्यामध्ये पाऊस पडलेला असेल. पुढे 2-3 दिवसामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. ते वातावरण स्थानिक लेवल गरमी वाढते आहे आणि त्यामध्ये पडला तिथे पाऊस जोरदार स्वरूपाचा पाऊस पडत आहे आणि काही भागामध्येच पाऊस पडत नाही. म्हणजे शेजारच्या गावामध्ये पाऊस जोरदार स्वरूपाचा पाऊस पडतो आणि एखाद्या आपल्या गावामध्ये सुद्धा उदाहरणार्थ समजा आपल्या गावामध्ये पाऊस पडत नाही किंवा आपल्या गावामध्ये जोरदार पाऊस पडला तर शेजारच्या गावामध्ये जोरदार पाऊस पडत नाही. हे जर पाहिलं आपण तर हा पाऊसमान आहे, अशा स्वरूपाचा पाऊस पडत आहे. त्यामुळे अचूक ह्या भागामध्येच पाऊस पडेल, या गावामध्येच पाऊस पडेल असे सांगणं शक्य नाही आहे. आणि आपण खंड सांगितलेला होता त्या प्रकारे खंड पडलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि आता जर तुम्ही पाहिलेलं असेल तर सोयाबीन असेल, कपाशी असेल, ह्या भागामध्ये अत्यंत पावसाची गरज आहे. पण ते 2 तारखेच्या नंतर म्हणजे 2 सप्टेंबरच्या नंतरच पाऊस पडण्याची शक्यता आहे. उर्वरित अजून 2-3 दिवस पुढे पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण ते भाग जे आहे असेल ते थोडाफार अजून 10 ते 20% भूभागावर पाऊस पडण्याची शक्यता अजून म्हणजे पुढील. आणि इथून मागे जे पडलेला भूभाग आहे तो 20 ते 30% भूभाग म्हणजे जवळपास 50% भूभागामध्ये पाऊस पडलेला आहे आणि 50% भूभागामध्ये पाऊस पडलेला नसेल मराठवाड्याच्या. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मात्र थोड्याफार पावसाची व्याप्ती जास्त आहे. आणि पुढे सुद्धा आज 22 तारीख 22पासून ते 24 तारखेपर्यंत पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस वाढणार आहे. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, नगर आणि उत्तर पश्चिम महाराष्ट्र म्हणजे आपलं नाशिक विभाग आपण घेऊ त्याला, नाशिक विभागामध्ये सुद्धा पाऊसमान वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये 24 तारखेपर्यंत नाशिक विभागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे 24 तारखेपर्यंत. पण तिथे पण सर्वदूर पाऊस पडण्याची शक्यता नाही. म्हणजे एकूण जर पाहिलं आपण तर पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर पश्चिम महाराष्ट्र म्हणजे नाशिक विभाग तसेच पुणे विभाग ह्या विभागामध्ये पाऊसमान जवळपास 70-80% भूभागावर पाऊस पडलेला आहे आपल्याला दिसून येईल पुढील 24 तारखेपर्यंत. पण उर्वरित जो 20 ते 30% भूभाग आहे तो सुद्धा आपल्याला खंडामध्येच येण्याची शक्यता आहे. आणि विदर्भाचं जर पाहिलं आपण तर विदर्भामध्ये सुद्धा पाऊसमान अत्यंत कमी, म्हणजे तिथं सुद्धा विरळ स्वरूपाचा पाऊस आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी अजून पाऊस पडलेला नाही. पण विदर्भामध्ये पाऊस मध्यंतरी जर पाहिलं आपण तर विदर्भामध्ये पाऊस सुरूच होता. त्यामुळे काही भागामध्ये तीव्र खंड विदर्भामध्ये, काही भागामध्ये जोरदार चांगला पाऊस आहे, काही भागामध्ये अत्यंत कमी पाऊस आहे, हेच स्वरूप दिसून आलेले आहे. तर विदर्भामध्ये सुद्धा 10 ते 20% भूभागामध्ये अजून पाऊस पडण्याची शक्यता आहेच पुढे 10 ते 20% भागामध्ये. उर्वरित जो भूभाग आहे त्याच्यामध्ये सुद्धा पडलेला आहे आणि पुढे सुद्धा पडण्याची शक्यता आहे.
तर विदर्भामध्ये सुद्धा 10-20% भूभागामध्ये अजून पाऊस 2 तारखेच्या नंतरच पडण्याची शक्यता आहे. पण विदर्भामध्ये मात्र पाऊसमान थोडे वाढण्याची शक्यता आहे. 24पासून ते 26 तारखेदरम्यान 2 दिवस पुढे वाढण्याची शक्यता आहे विदर्भामध्ये. जे खंड सांगितलेला होता, तर खंड जे सांगितलेला होता आपण ते खंड बरोबर खंड जो 10 तारखेपासून जे सांगितलेला होता, तो 10 तारखेपर्यंतपासूनच खंड सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. आणि पुढे 2 तारखेपासून पुढे मात्र खंडाला म्हणजे इथून जे पडलेले पाऊसमान कमी होईल. धन्यवाद.